हाय, नमस्ते. आजची स्टोरी, आज एक स्टोरी सांगणार आहे. तर आजची स्टोरी पण आहे ना सत्य घटनेवर आधारित आहे. आणि आता कसं आहे, ही एका महिलेची स्टोरी आहे आणि त्यात ही महिला आहे विधवा. ओके, तर ही बेचाळीस वर्षाची महिला आहे. तर आणि ही पुण्यात घडलेली उच्च भ्रू सोसायटीमध्ये घडलेली घटना आहे. तर सत्य घटना आहे, खोटी नाही. आता बऱ्याच स्टोरी स्टोरी सांगणाऱ्या लोकांनी सांगितली, तर मी पण ऐकलेली आहे तिथूनच क्राईमच्या ह्याच्यामधनं. तर मी पण तुम्हाला ती स्टोरी माझ्या भाषेत सांगणार आहे. ओके, तर आता ही बघा, ह्या महिलेचं वय बेचाळीस वर्ष होतं आणि नाही का कमी वयातच ह्या बा म्हणजे नाही का सर्व काही सुरळीत चालू होतं. ह्या बाईचं नाव आहे मधू आणि हिच्या मुलीचं नाव आहे क्षितिजा आणि नवरा वारलेला आहे, इंजिनियर असतो नवरा चांगल्या मोठ्या ह्याच्यावर. पण अचानक सर्व काही सुरळीत असतं, सर्व काही चांगलं असतं. आता मुलगी मोठी झालेली असती नाही का, मुलीचं लग्न वगैरे होतं, सर्व काही, मुलगी असती तिला. आणि नवऱ्याचं अचानकच निधन होतं. आता तिच्या हार्ट अटॅक म्हणा, आजकाल काय नाही ते आजार आले, हार्ट अटॅक वगैरे गेला असेल बरं का. तर त्या बाईचा नवरा असा हार्ट अटॅक वगैरेने गेला. मग ही बाई एकटी एकटी असायची खूपच, आणि त्यात तिचं वय जास्त नव्हतं, बेचाळीस वर्षाची होती फक्त. खूप पैसा, मुलगी होती तेव्हा तिला खूप म्हणजे काही वाटत नव्हतं. मोठं घर, बंगला बिंगला, मोठा बंगला, त्या बंगल्यात ती एकटीच. आणि तिचं वय म्हणजे आता उतार उतार वय होतं तिचं नाही का, म्हणजे आता ती ओल्ड ओल्ड होत चाललेली होती, पण अजून पण एवढी ओल्ड झालेली नव्हती. सो तिला आहे ना एक तरुण जोडीदार पाहिजे होता. म्हणजे तिच्या मनात तशा भावना यायच्या. मुलीचं पण लग्न झालं आणि मग ती एकटी असायची आणि मग तिला एकटीला काही करमत नसायचं दिवसभर. मग ती खूप बोर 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 व्हायची आणि मग तिला काय करावं काही कळतच नसतं. मग तिला नाही का डोक्यात सतत तसे विचार येत असतात, घाण विचार. <laughs> मग ही महिला एकाकी असती नाही का, आणि मग तिच्या मैत्रिणी वगैरे सल्ला देतात, आता तर तू एकटीच राहती, मुलीचं तर लग्न झालेलं असतं, मुलगी म्हणजे नाही का माहेरी असती, काय ती सासरी असती, सॉरी <laughs> सासरी राहिला असती. आणि मुलगी पण अशीच येते, म्हणजे नवीन नवीन सुरुवातीला तिचं पण नवऱ्याबरोबर पटत नाही वगैरे, काहीतरी असे वादविवाद होतात. पण ही समजावून व्यवस्थित, नवीन नवीन संसार असत होते वादविवाद, तर हिनं समजावून मुलीला पाठवते परत. मग मुलीचं सुरळीत सगळं चालू होतं, नंतर ही एकटी पडती. मग हिच्या बऱ्याच नाही का चांगल्या मैत्रिणी असतात, तर त्या मैत्रिणी तिला सल्ला देतात की तू नाही का पेन गेस्ट ठेव, म्हणजे एवढंच तुझ्या घरात तुला एकटं एकटं वाटणार नाही, किंवा मुली ठेव किंवा मुलं ठेव.
तर ती मग ती म्हणते तुमच्या कोणी ओळखीचं असेल तर नक्कीच त्यांना तुम्ही सांगा आणि नक्कीच मी म्हणजे नाही का पेन गेस्ट वगैरे ठेव ठेवते म्हणते तिनं. आणि मग मला पण नाही का म्हणजे तिला पण करमेल आणि प्लस भाडं पण मिळेल असं तिच्या डोक्यात येतं. आणि मग तिच्या मैत्रिणींना नाही का मैत्रिणी पण म्हणतात हो सांगतो आम्ही. आणि बघा पुणे तिथे काय उणे. ओके, ऐका आता स्टोरी. तर मग असंच काय होतं, मग अशी अचानकच तिच्या घराची बेल वाजती. ओके, मग बेल वाजल्यानंतर एक मुलगा दिसतो तिला, मुलगा आलेला असतो आणि तो मुलगा इतका सुंदर असतो ना काही विचारायला नको. आणि मग तिच्या मनात कसं तरच होतं बाय, कसं तरच होतं तिला त्या पोराला बघून. अशा तिच्या मनातल्या सगळ्या भावना जागृत होतात आणि ती एक कल्पनेच्या युगात जात जगात जाती, एका कल्पनेच्या जगात जाती. आणि असं तिला नाही का जे नवरा असताना जी नाही का फिलिंग्स येतात, भावना येतात, त्या तिला त्या मुलामध्ये दिसून येतात, पण ते दाखवत नाही तिनं त्यावेळेस काय. आणि तिला कसं तर होतं. मग ती म्हणती डोक्यातनं विचार काढून टाकती अचानकच तिच्या डोक्यात तसं म्हणजे त्या मुलाच्या मनात काय नसतं बरं का, पण ह्या बाईच्या मनात येतं, कारण तुम्हाला माहिती आहे तिला सगळा अनुभव असतो, तिचा नवरा वारलेला असतो आणि तिला त्या गोष्टीची गरज असते, कारण तिचं एवढं वय पण नसतं, पैसा असतो भरपूर. मग तो मुलगा येतो, खूप सुंदर असतो, जरा गावंढळ म्हणजे गावंढळ सॉरी गावाकडचा असतो, पण दिसायला अगदी नाही का एकदम तरणा बांडा यंग कॉलेजमधला मुलगा असतो, मस्त दिसायला बिसायला. आणि ह्याच्या त्याच्यावर खूप लय भाळती ही बाई, <laughs> दाखवत नाही पण ती त्याला. आणि मग नंतर त्याला रूम वगैरे राहायला देते. ती म्हणते भाडं वगैरे तुला महिन्याची महिन्याला द्यावं लागल. आणि त्याला एक आट घालते की इथं मित्र वगैरे आले नाहीत पाहिजे तुझे दुसरे कॉलेजचे. तो म्हणजे ग गरिबी मुलगा असतो आणि शिक्षण घ्यायचं असतं, त्याचं शिक्षणाचं करिअरचं चाललेलं असतं आणि तो शिक्षणासाठी पुण्यात आलेला असतो. सत्य घटना आहे, तुम्हाला जोक समजू नका, खोटं समजू नका, मी तुम्हाला एक एंटरटेन दृष्टिकोनातनं सांगते, फक्त एंटरटेनमेंट म्हणून सांगते, टाइमपास म्हणून. तर तुम्ही टाइमपास म्हणून ऐकू शकता. आणि मग काय होतं, तो मुलगा वगैरे छानपैकी राहू लागतो. मग तिला पण थोडंसं एक चार दिवस जातात, तिला काय वाटत नाही. चार दिवस तो मुलगा तिच्या घरात फिरतो, एवढा मोठा बंगला आणि ह्या बंगल्यात ही मुलगा, हा मुलगा आणि ही, हे दोघच. ओके, मुलीला तर काही माहित नसतं मुलगा आपल्या आईने हे ठेवलंय ते ठेवलंय घरात, पेन गेस्ट वगैरे असं ठेवलंय म्हणून. आणि तिला एकच मुलगा <laughs> मिळतो.
आता मुलगा यंग आहे, यंग होता. आणि मग मुलगा असं नाही का फिराय म्हणजे आता मुलं माहिती आहेत तुम्हाला, छोटी कपडे वगैरे, शॉर्ट्स, बरमोडे किंवा ब बरमोड्यावर हिंडतात, बनेल पण घालत नाहीत. मग ते एक दिवशी असंच तो मुलगा उघडाच बसलेला असतो, फक्त त्याने बरमोडा चड्डीच घातलेली असती. आणि मग ती त्याला बघती लांबून ही बाई, आणि लांबून बघितलं की तिला लय कसं तर होतंय बाई त्याला बघून. आणि तिच्या भावना जागृत होतात. तिला असं तिचं शरीर बिरीर त्या पोराचं बघून आहे ना, तिला वाटतं त्याला मिठीतच घ्यावं, त्याच्यावर कसं बी करा. सॉरी. आणि तिच्या भावना जागृत होतात, कारण खूप नवरा मरून तिचा खूप दिवस झालेला असतो आणि तिला त्या नाही का सुखच भेटलेला नसतं आणि ती खूप अतृप्त असती. तिचा आत्मा खूप अतृप्त, आत्मा नाही जिवंत असती, अतृप्त झालेला असतो. मग त्या मुलाला तसं बघून मग तिच्या मनात भावनाच येतात. आणि मग त्यावेळेस पण ती दुर्लक्ष करते, पण तिच्या आतून फिलिंग्स येतात, मग ती सोडून देते. नंतर काय होतं, मग एक दिवशी असंच तो मुलगा असा मोबाईल, आता यंग मुलगा आहे म्हटल्यानंतर तुम्हाला माहिती आहे, मोबाईल बघत असतो आणि मोबाईलमध्येच अशा घाण फिल्म्स बघत असतो तो. फिल्म्स बघत बघतच असा उघडाच बसलेला असतो आणि फिल्म्स बघत बघत हिनं चोरून बघते की तो तसलं बघत बघत मैथून करत असतो, हस्तमैथून. आणि हस्तमैथून करत असतो. तर हस्तमैथून म्हणजे नाही का करता करत करत असतो. मग हिला कसतरच होतं, हिला वाटतं आता ह्याला पण गरज आहे नाही का, मला पण गरज आहे. मग ती त्या मुलाचा फायदा घेते. तो मुलगा गरीब असतो अहो बिचारा नाही का, आणि तो गरीब असतो, शिकण्यासाठी आलेला असतो, त्याला राहण्याची सोय नसती, म्हणून तो तिच्याकडे नाही का, तर ती ही बाई त्याचा फायदा घेण्याचा बघती. पैसे हिच्याकडे खूप पैसे असतात आणि हिच्याकडे फक्त ते सुख नसतं. आणि मग ती काय करते माहितीये का, मग त्याला म्हणती तू मला तीन महिन्याचं भाडं एकदमच द्यावं लागल आता. तशाच त्याच्याकडे येते आणि ते म्हणते, तो म्हणतो कसं काय तुम्ही इकडे आला बाबा, काय काय असं काय करायला लागलाय तुम्ही, मला एकटं सोडत जावा ना नाही का, आणि अचानकच कसं तुम्ही माझ्या रूममध्ये आला. आणि जाती बाई त्या मुलांच्या, त्याला म्हणते तुला तीन महिन्याचं भाडं मला ते एकदमच द्यावं लागल, नाहीतर आजच्या आज रूम खाली करायला लागल तुला माझी. मग तो मुलगा म्हणता ओ काकू मी गरीब आहे, माझ्याकडे कुठले एवढे पैसे, काकू जरा समजून घ्या तुम्ही, मी महिन्याच्या महिन्याला देतो ना तुम्हाला भाडं. मग पण काकू कुठं ऐकायला तयार असतात त्या, त्यांना <laughs> काकूला आंटी म्हणतो तो. मग आंटीला सु सुटलेली असती खाज माहितीये का, आंटी म्हणती, मग आंटी त्याच्यावर एक ऑप्शन देते, हे बघ म्हणती तुला पण गरज आहे म्हणती, तू मोबाईलमध्ये करत होता बघून, त्यापेक्षा तू माझ्या बरोबर कर म्हणती, म्हणजे त्या बाई बरोबर, माझ्या बरोबर नाही. <laughs> ती काय म्हणती, तुझी हे बघून करतो ना त्यापेक्षा मोबाईलमध्ये बघण्यापेक्षा माझ्याबरोबर कर, मला पण सुख मिळेल आणि तुला पण मिळेल. आणि मग तो मुलगा पण आता द्विध्यास परिस्थितीत अडकलेला असतो. एक तर शिक्षण असतं, जवळ पैसा नाही, राहायची कुठं सोय नाही. मग तो तरुण मुलगा असतो, तो म्हणतोय असं पण आपल्याला मोबाईलमध्ये बघून आपण करतोयच ना, मग असं करायला काय हरकत आहे यार म्हणतो तो. आणि मग तो मुलगा काय मुलगा काय करोस तर हिनं त्याला लगेच धरती धरती <laughs> धरतीनं आपला खेळ खेळायला चालू करते त्याच्याबरोबर. मग त्याच्याबरोबर खेळ चालू करायला लागल्यावर त्याला बी कसं होतंय मग आता तो तर यंग मुलगा. मग हिनं खेळ खेळायला चालू करती, मग रंगात रंगात येती, रंगात रंगात येती. मग सगळं त्याच्याबरोबर नाही का करायचा प्रयत्न करते, सगळ्या प्रकारे सुख सुख उपभोगण्याचा प्रयत्न करते. कारण खूप दिवसांनी तिच्या जीवनात असा एक क्षण आलेला असतो की ती ती सुख खूप अनुभवायला लागलेली असती आणि तिला खूप आतून एक छान फिलिंग येत असते आणि त्या मुलाबरोबर ती खूप मज्जा करत असते. ओके. आणि तिला खूप मज्जा मज्जा वाटती आणि मग तिचं सगळं अंग रोमांचित होतं आणि एकदम तिला नाही का एकदम असा आनंद भेटतो ना त्या मुलाकडनं की बस खूप आनंद भेटतो तिला. आणि मग त्यांचा कार्यक्रम चालू होतो, त्यांचा कार्यक्रम सगळा तयार चालू होतो, करती करती आणि तिला एक प्रकारच्या त्या मुलाची लतच लागती. मग सारखं तिला नाही का रात कळत नाही, दिवस कळत नाही, सारखीच त्या पोरा. आणि ते पोरगं काही यंग असतं, त्याला काय आता तो तर स्टडी पण करतो. आणि मग ही म्हातारी म्हातारी म्हणायचं का आता हिला काय म्हणायचं, <laughs> म्हातारी नाही तर ह्या बाईला पण मग लत लागती. आणि मग हिला रात्र कळ नाही, दिवस कळ नाही, मग सारखीच क कराय शरीर सुखच उपभोगायला लागली माहितीये का त्या पोराबरोबर. कारण नवरा मरून तिचा खूप दिवस झालेला असते आणि तिला ते नाही का आता लतच लागलेली असते. सो आता बरेच जण म्हणतात नाही का, मग करते तिनं सारखी सारखी ती त्या पोराबरोबर तिला नाही का काम किरडा करायची सवयच लागती, काम किरडाच करत राहते सारखी. आणि मग अचानक काय होतं, तिची मुलगी येते, मुलगी येते अचानक. आणि अचानक मुलगी आल्यानंतर नाही का मग तिला कळतं बाई त्या मुलगी म्हणते एवढ्या मोठ्या घरात आपली आईने हा मुलगा कसं काय एकटाच राहतो. मुलीला थोडंसं शंका येते, तरी पण मुरली मुलगी दुर्लक्ष करते, म्हणते आता जाऊ द्या आईचं काय, आई पण एकटी असते, तिला पण कोणतर आपलं सोबत होईल म्हणून ठेवलं असं. पण नाही का आईचे जरा वर्तणूक लक्षणं बदललेलेच असतात. आणि आई काय करते, मुलगी आली तर यावं ही बाई शांत बसत नाही. मुली आता मुलगी तिच्या शेजारी झोपणार ना, आई दोघी एकत्र रूममध्ये झोपलेले असतात. पण हिला त्या पोराची सवय लागली, काम किरडा करायची सवय लागलेली असती पोराबरोबर, हिला काही झोपच येत नाही बाय. मग काही ना काही बहाणा करून जात असती. मग काय करती, बहाणा काढती आणि बहाणा काढती, पाणी प्यायचंय म्हणून जाते आपली ब रूममधनं बाहेर. आता तिनं कशाला कडी ती लावतीये. आणि जाती त्या पोराबरोबर, मग पोराकडे जाती पोराच्या रूममध्ये आणि लागती पोराबरोबर कार्यक्रम करायला. आणि कार्यक्रम करत करत ती ती रंगात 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 आलेली असती. कार्यक्रम करत करत मस्त रंगात आलेली असती आणि रंगात आणि जोशमध्ये आलेली असती. आणि तिची पोरगीला अचानक जाग येते आणि म्हणती, बाई आई कुठे गेली आपली, चला बघूया म्हणती. <laughs> आई तर गेलेली असती काम किरडा करायला. हम्म आणि बघा एवढी मोठी घरात मुलगी आहे, त्या बाईला काय कळतंय का? मुलगी आल्यावर तर शांत बसायचं ना, पण तिचा किडा लय वळवळ करत असतो त्या बाईचा. तर जाती आणि मग करायला लागती त्या मुलाबरोबर, कशी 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 रंगात रंगात आलेली असती जोशमध्ये. आणि तेवढ्यात मुलगी तिनं पकडती रंगी हात आईला. मग आई गडबडल्यावानी करती, बाय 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 कोण आलं म्हणती, माझी मुलगी आली. <laughs> मग दुसऱ्या दिवशी आईला तिनं नाही का दुसऱ्या दिवशी आईला तिनं जाब विचारती, का म्हणती तू आता तुला लाज वाटते का असं करायला? हा तो मुलगा लहान आहे म्हणती, तुझ्यापेक्षा किती लहान तो मुलगा आहे तुझ्या नाही का मुलाच्या वयाचा मुलगा आहे, तुला लाज वाटते का म्हणती मुलगी. तू वडील वडला वडील गेल्यावर तुला तू अशी दिवे लावती का, वडिलांना असा धोका देते का म्हणती. मग तिची आई म्हणती काय करणार बाई असं तसं. ती म्हणती ही चुकीचं आहे, मुलीला राग येतो, मुलीला ह्या गोष्टी आवडत नाहीत. मुलगी काय करते, पोलीस स्टेशनमध्ये जाऊन कंप्लेंट करते, पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करते मुलगी जाऊन. पण आता तुम्हाला तर माहिती आहे तो मुलगा पण मोठा असतो, अठराच्या पुढचा असतो आणि ही बाई पण ही असती, कारण दोघांच्या संमतीनं झालेलं असतं. हिनं पण त्याच्यावर जबरदस्ती केलेली नसती, त्यानं पण हिच्यावर जबरदस्ती केली. पोलीस दोघांना पण सोडून देतात आणि ती म्हणतात आता ह्यांच्या स संमतीनं झाले. मग तो मुलगा त्या मुलीची माफी मागतो, माझं चुकलं, मी पण गरीब परिस्थितीत मला असं नाही का पाऊल उचलायचं नव्हतं, पण माझ्या परिस्थितीनं मला पाऊल उचलायला लावलं की नाही का माझे मला शिक्षण पण करायचं होतं, मला राहायची सोय नव्हती. आणि अशा प्रकारे बघा त्या बाईने त्या मुलाचं शोषण केलं. म्हणजे नाही का एक प्रकारे तो शिकत होता, काहीतरी चांगलं करत होता, त्याला नादाला लावलं आणि त्याचं करिअर बर्बाद करण्याचा प्रयत्न केलता ह्या म्हातारीनं. <laughs> एखादा म्हातारा बघून करायचं ना लग्न नाही का, तिच्या वयाच्या आसपास एजमधला एवढं. मग मग त्या मुलाचं जरा फ्युचर ह्या बाईमुळं बरबाद झालं. परत तो रस्त्यावर आला. मग तो परत आता कुठं तर गेला असेल, शिकत असेल, पण आता अशी सवय लागेल ना त्याला, असंच तो बघणार परत कोण आहे का कुठली आंटी बिंटी. <laughs> अशा प्रकारे पैसेवाल्या बाया, म्हणजे आता सगळ्याच म्हणत नाही, ह्या पै ह्या बाईनं पैसेवाल्या बाईनं त्या मुलाची जिंदगी जिंदगीलाही केलं, टाइमपास करून टाकला जिंदगीचा त्याच्या. कशी वाटली स्टोरी? खरी घडलेली. हां, लाईक करा, फॉलो करा. Bye bye, see you.